नमस्कार, मी संगीता कोळपे, संगीता digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला मग सुरुवात करूया आपल्या या मेन उद्देशला, मेन पार्टला. तर आजचा आपला जो आहे पार्ट तो याच्यावरती आधारित आहे की महिलांसाठी घर बसल्या महिलांसाठी कसं काम करू शकतात आणि त्या कसं कमवू शकतात, तर ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला थोडक्यात समजून सांगणार आहे. तर महिलांसाठी सगळ्यात बेस्ट उपाय म्हटलं ना की कुठेही काहीही भांडवल न अटकवता फक्त घरात बसून दोन चार पाच हजार दहा हजारापर्यंत कमावणारा व्यवसाय म्हणजे digital marketing. या डिजिटलच्या मा माध्यमातून तुम्ही ग्राफिक सेल करू शकता, गुगल ॲड करू शकता, इंस्टाग्राम ॲड करू शकता, फेसबुक ॲड करू शकता, इतरही कोणाचे मार्केटिंग, दुसऱ्यांचे जे प्रोडक्ट असतात त्यांचे मार्केटिंग आपल्या ह्याच्यावरती आपण करू शकतो. आपल्या फेसबुक मा इंस्टाग्रामवरती आपण करून त्यांचा बिझनेस चांगल्या पद्धतीने वाढू शकतो आणि त्याच्यानंतर ते क्लायंट आपल्याला मिळतात आणि त्याच्यामधून त्यांची ग्रोथ झाली, त्यांना फायदा झाला की मग त्याचा फायदा आपल्याला होतो, कारण तो कंटिन्यू क्लायंट आपल्याकडे राहतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर महिलांनी फॉलो केल्या तर खरोखर मी म्हणते प्रत्येक जण एवढं बिझी राहील ना, प्रत्येक महिला एवढ्या बिझी राहतील ना तर त्यांना स्वतःकडे सुद्धा द्यायला वेळ नसेल अशी परिस्थिती होईल. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जे आवडतं, असं नाही की तुम्ही डिजिटलच मी सांगितलं म्हणून करा. तुम्हाला सिलाई काम आवडत असेल तर तुम्ही सिलाई काम पण घर बसल्या करू शकता. तर सिलाई काममध्ये तुम्हाला अजून जर मी मुद्दा सांगायचं म्हटलं तर बघा, फ्रॉकी जर असतात त्या नवीन नवीन डिझायनिंगच्या फ्रॉकी असतात त्या बनवून तुम्ही सेल करू शकता. ड्रेस असतील, ड्रेस बनवून तुम्ही सेल करू शकता. त्याचं काय करायचं, बल्कमधून एक कुठून तरी असं होलसेलमध्ये जो कपडा मिळतो ना तो आपण उचलायचा आणि त्याला कुठेतरी आपण सिलाई त्याची करून वेगवेगळे टॉप, वेगवेगळे ड्रेस, जे वेगवेगळे सलवार कुर्ते, फ्रॉकी, तर जसं तुम्हाला हवं ना त्या पद्धतीने तुम्ही डिझायनिंग करून ते तुम्ही सेल करू शकता अगदी आपल्या आजूबाजूला. असं नाही की तुम्ही सिटीत राहता, ग्रामीण विभागात राहता, मग आमचं कसं होणार, आम्हाला कसं, असं काही नसतं. आपण online सेल करू शकतो. आजकाल या इंटरनेटची दुनिया एवढी उंच गेले, एवढी उंच गेले की तुम्ही ती घरात बसून तुम्ही व्यवसाय विदेशात करू शकता. तर एवढं फास्ट इंटरनेट चालतंय. तर मैत्रिणींनो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण कसं असतं माहिती आहे का, त्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं ना तर त्या नक्कीच सक्सेस होतात.
पण तुम्ही म्हणाल मॅडम हे सगळं कसं असतं, काय असतं, आम्हाला कसं कळणार? तर या सगळ्या डिजिटलच्या गोष्टी असतात जे इंस्टाग्राम आणि फेसबुकच आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातं, गुगल घेऊन जातं, यूट्यूब घेऊन जातं. या सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म जो आहे ना तर तो आपल्याला तिथपर्यंत घेऊन जातो. तर आपलं विदेशातलं सोडा हो, विदेशातलं काय तो आपण इंडियामध्येच जर केलं, इंडियामधलं पण राहू द्या, आपल्या महाराष्ट्रच पकडा, महाराष्ट्रामध्ये जरी केलं ना तरी काही कमी पडणार नाही एवढं आपण घरी बसूनही आपण ते जर काम केलं तर. मग तुम्ही सिलाई करा किंवा मग ब्युटी पार्लर करत असाल तर ब्युटी पार्लरमध्ये पण जर जसं जसं तुम्हाला नॉलेज येत जाईल त्याच पद्धतीने तुम्ही ते मार्केटिंग करू शकता. तर मग आता तुम्ही क्लासेस घेत असतील, जर पार्लरचे क्लासेस घेत असतील, ठीक आहे, आता आपल्या एरियामध्ये आपल्याला स्टुडंट नाही मिळत पण आपल्याला इतर एरियामध्ये स्टुडंट मिळतात, तिकडे जाऊन आपण ते कोर्स घेऊ शकतो जे काही पाच किलोमीटर दहा किलोमीटर, मग ते परवडतं आपल्याला. कारण त्याच्यामध्ये काय होतं की जे काही दहा दहा पंधरा पंधरा हजारचा कोर्स असतो, महिन्याला जरी आपल्याला चार पाच स्टुडंट जरी आपल्याला वेगवेगळ्या एरियामध्ये सापडले ना तर जायचा यायचा तेवढा त्रास होईल, पण पन्नास साठ हजाराचा बिझनेस कुठेच नाही गेला. आठवड्यातून दोनच दिवस जा, इतर दिवशी आपण आपली इतर कामं करायला मोकळे ना, मग का नाही लाख रुपये कमवणार एक लेडीज, सांगा बरं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आपण आपण काय करतो, कुठेतरी घाबरतो, पुढे जायचं ना तर पुढे जाण्याऐवजी ना आपण कुठेतरी पाठी येत राहतो आणि पाठी आल्याच्या नंतर जिथे डबका आहे ना त्या डबक्यातच आपण खेळत राहतो, त्या डबक्याच्या वरती आपल्याला निघायचंच नाही. जर तुम्ही डबक्याच्या वरती जर निघाल ना तर तुमचा हात कोणीच पकडू शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की तुम्ही नक्की थोडंसं वरती या, दोन पाऊल पुढे या, बघू आपण काय होतं ते, आपण थोडी ना पुढे जाणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात डिजिटलच्या, तर याच्याकडे जर आपण लक्ष दिलं ना तर नक्कीच आपण सक्सेस होणार म्हणजे होणार. तर मैत्रिणींनो आता हा झाला आपला एक साधा जे काही डिजिटलचा एक पार्ट झाला, सिलाईचा एक पार्ट झाला, ब्युटी पार्लरचा एक पार्ट झाला. आता इतरही सांगते सीजन वाईज. आता तुम्हाला एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर लस्सी ही प्रत्येकाला माहीतच असते. जर आता आपला गरमीचा सीजन चालू आहे, तुम्ही कुठेही असो, गावाला असो, ग्रामीण विभागात असो, आता ग्रामीण विभागात असेल तर तिकडे नाके नाके फाटे चौका असतातच ना, मग त्या चौकामध्ये जरी आपण छोटासा कुठेतरी स्टॉल लावला ना तिथे पण आपल्याला रोजचे हजार पाचशे रुपये कुठेच नाही गेले. दुसरी गोष्ट, जर आपण सिटीमध्ये असेल तर आपण बस स्टँडला लावू शकतो, नाक्यावरती लावू शकतो किंवा जिथे काही गर्दीचा क्राऊड आहे बाजारामध्ये तिकडेही आपण लस्सीचा स्टॉल लावू शकतो. खूप सोपं आहे, काही जास्त भांडवल लागत नाही. एक दोन तीन महिन्यात पाच पन्नास हजार लाखभर रुपये कमवण्याचा हा बिझनेस आहे.
काही कुठे आपल्याला भाडं भरायचं नाही, दुकान भरायचं नाही, त्याला सजवायचं नाही, काय नाही करायचं, काही नाही. घरामधून जे काही प्रोडक्ट आहे ते भरून घेऊन जायचे आणि तिकडे बर्फामध्ये ते आपलं जे काही भांडं असेल लस्सीचं ते ठेवायचं, मस्तपैकी दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपयाला एक एक ग्लास विकून टाकायचा. झाला की नाही छान बिझनेस सांगा बरं. तर मैत्रिणींनो, ह्या सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण काय होतं माहितीये का, आपल्या त्या पटकन लक्षात येत नाही आणि आपल्याला नेमकं काय करावं ना तेही कळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता मग हे किती सोपं आहे बघा बरं. तर मग त्याच पद्धतीने तुम्ही लिंबू पाण्याचाही बिझनेस करू शकता. अगदी जंजिरा टाकून छान असं थंड पाणी आणि थोडीशी साखर, त्यालाही जास्त भांडवल लागत नाही. तेही तुम्ही नाक्यावरती, चौकावरती, बस स्टँडवरती, प्लस जे काही जिकडे काही, हे किती सोपं आहे बघा बरं. तर मग त्याच पद्धतीने तुम्ही लिंबू पाण्याचाही बिझनेस करू शकता. अगदी जंजिरा टाकून छान असं थंड पाणी आणि थोडीशी साखर, त्यालाही जास्त भांडवल लागत नाही. तेही तुम्ही नाक्यावरती, चौकावरती, बस स्टँडवरती, प्लस जे काही जिकडे काही बाजार वगैरे असतील त्या ठिकाणी करू शकतो. तिकडेही आपला बिझनेस खूप छान चालतो. तर ह्या तिथेही आपल्याला चांगलं प्रॉफिट होतं. प्लस जर आता तुम्ही म्हणाल हेही नाही करायचं आम्हाला, तेही नाही करायचं, मग काय करायचं, आम्हाला फक्त घरातूनच करायचं, आता आमचं शिक्षणही नाही, आम्ही डिजिटल कसं करणार. डिजिटलला तर मी तरी सांगते, इकडे तर शिक्षणाची कुठलीच आट नाहीये, शिक्षणाची कुठलीच गरज नाहीये. तरी पण तुम्हाला असं वाटत असेल तर हरकत नाही. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक तुम्हाला सांगते, टिफिन सर्व्हिस. टिफिन सर्व्हिस हा बेस्ट काय एक कमवण्याचं सोयीस्कर साधन आहे, अगदी घर बसल्या. आता बघा टिफिनचं कसं असतं माहिती आहे का, आता जर तुम्ही सिटीत असाल तर सिटीमध्ये जे काही आजूबाजूला काही कंपन्या असतील, स्कूल असतील, कॉलेज असतील, किंवा मग जे काही अपार्टमेंटचे काही ते सोसायटीचे वॉचमॅन असतील, तर ह्या लोकांना टिफिनची गरज असते. तर त्यावेळेस आपण जर घरगुती जेवणाचा त्यांना आस्वाद दिला तर त्यांना किती आनंद होईल. तर एक पुण्याचंही काम झालं. तर त्याच्यामधून काय होतं माहिती आहे का, त्यांना एक जेवणाचा जे काही घरगुती प्रकार आहे तो त्यांना एकदम त्यांच्या घरात असल्यासारखा वाटतो आणि आपलाही कुठेतरी बिझनेस होत असतो, आपल्यालाही चांगला पैसा मिळत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मैत्रिणींनो. कुठलंही काम करायला गेलं तर मेहनत ही करावंच लागते. तुम्हाला असं नाही की घरात बसून एकदम सोप्या पद्धतीने, साध्या पद्धतीने काहीतरी मिळालं आणि बिना कष्ट करता, तर ह्या सगळ्या गोष्टी नसतात. प्रत्येकाला काम करावंच लागतं, कष्ट केल्याशिवाय पैसा मिळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पहिल्या लक्षात घेतल्या पाहिजे.
झालं आपलं टिफिन सर्व्हिसचं शहरी भागातलं. आता ग्रामीण विभागात जर सांगायचं म्हटलं तर अगदी ग्रामीण विभागातली परिस्थिती आपण पुढे घेऊ. आता आहे एप्रिल मे महिन्याचा जो सीजन आहे ना, याच्यामध्ये कडक उन्हाळा चालू असतो आणि जवळपास लोकांच्या शेतीमधली कामं जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के संपलेली असतात. जे काही थोडीशी तरकारीची कामं असतात तेवढीच असतात, बाकी इतर कामं काही नसतात. मग त्याच्यामध्ये जर तुम्ही घरी बसून एवढा दोन महिन्याचा वेळ वायाला घालवायचा म्हणते अख्खं वर्ष वायाला घालवल्यासारखं होतं. तर मैत्रिणींना असं नका करू. त्याच्यामध्ये अजून एक चांगला उपाय आहे बघा. बी खूप कमी भांडवलामध्ये तो बनतो. जी कुरडई असते आपल्या ग्रामीण विभागात जास्त चालते ती, तर ती बनवून तुम्ही सेल करू शकता. जे पापड असतात ते बनवून तुम्ही सेल करता, जे सांडगे असतात ते बनवून सेल करता. जे उन्हाळी पदार्थ आपण साठवणीसाठी एका वर्षासाठी बनवून ठेवतो ना आपल्या घरासाठी, तेच आपण आपण ते बनवून आपण सेल करू शकतो. त्याच्यामधूनही आपल्याला चांगला बेनिफिट मिळतं. मग दोन महिन्यात जर आपण घर बसल्या पाच पन्नास हजार रुपये जर सावलीला बसून अगदी घेत असेल तर त्याच्यापेक्षा आपलं भाग्य काय असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, छोट्या छोट्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिले ना, त्याच्यामधूनच आपण आपला बिझनेस सुरू केला पाहिजे. मग ते कोणीही असो, महिला असो, पुरुष असो. तर जर महिलांना ह्याच पद्धतीने जर मार्केटिंग करायचं असेल, मार्केटिंग शिकायचं असेल, तुम्हाला online विषयी काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा, किंवा त्या व्यतिरिक्त माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो मी खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही नक्की मला मेसेज करून कळवा. तुम्हाला माझ्या टीमकडून तुम्हाला कॉल येईल किंवा मग जे काही सपोर्ट आहे, गाईडलाईन्स आहे, मी करेल तुम्हाला. तर ठीक आहे, या सगळ्याच गोष्टी आहेत आपल्या बिझनेसमध्ये. आपण स्वतःला कुठंतरी सावरलं पाहिजे, स्वतःला कुठंतरी घडव घडवलं पाहिजे आणि स्वतःचा कुठंतरी ब्रँड बनवला पाहिजे. आपण दुसऱ्याचे व्हिडिओ पाह पाहत बसून त्याला लाईक कमेंट करण्याऐवजी आपण स्वतःचंच कुठंतरी काहीतरी एक म्हणतात ना ते बिल्डिंग उभी करू आणि जे काही आहेत ना ते दुसऱ्यांनीच आपल्याला म्हटलं पाहिजे, नाही नाही हे खूप छान आहे, खूप छान काम करतात आहे आणि यांचं खरोखर खूप छान ब्रँड आहे. तर हे दुसऱ्यांनी म्हटलं पाहिजे, आपण नाही दुसऱ्यांना म्हणायचं, दुसऱ्यांनी आपल्याला म्हटलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे ह्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि याच्यानुसारच आपण पुढे चाललं पाहिजे. चला तर मित्र आणि मैत्रिणींना, अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आपण भेटूया अशाच नवीन एका पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.